तर मैत्रिणींनो, अगदी सुंदर अशा आपल्या ह्या खारी शंकरपाळी तयार झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि बनवायला खूप साध्या सोप्या अशा आहेत. आणि तुम्ही आवाज पाहू शकता किती कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा ह्या, हे पहा, तुम्हाला आवाज येत असेल तर खूप छान आणि अशा कुरकुरीत ह्या होतात. खारी शंकरपाळी बनवतोय तर इथे मी मैदा घेते. तर हा मी तीन कप मैदा घेतलेला आहे. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ असं सुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा साखर. तर इथे तुम्हाला काही गोड तिखट अशा प्रकारे करतात आणि आपण अगदी छान तिखट व्हावी म्हणून आपण इथे एक चमचा काळ मिरी पूड घातलेली आहे आणि एक मोठा चमचा आपण इथे कस्तुरी मेथी घालत आहोत. तर ही मी अशी क्रश करून घेतली आहे अशा प्रकारे. एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि तो सुद्धा हातावर असा चुरून घातलेला आहे. आता इथे मी तीन टेबलस्पून तीन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्त कडकडीत गरम केलेलं नाहीये. हे मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्हाला अगदी मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच घालायचं आहे, चवीला छान लागतं. हे मिक्स करून घेतल्यावर आपल्याला हे तेलाचं मोहन यावर घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. थोडं गरम आहे म्हणून आपण चमच्याने करतोय. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे जे मोहन टाकलेलं आहे तर ते सर्व पिठाच्या अगदी कणाकणाला लागलं पाहिजे म्हणून अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. तर दोन्ही हातावर अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे.
तर हे पहा, असं छानपैकी असं आपण हे चोळून घेतलेलं आहे आणि आपलं हे मोहनसुद्धा अगदी छान असं झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला साधंच वापरायचं आहे, कोमट वगैरे करायची गरज नाहीये. मैद्याला पाणी कमी लागतं, त्यामुळं पाणी बेतानंच घालायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे मळून घेतलेलं आहे. तर तीन कप पिठासाठी मला एक कप पाणी लागलेलं आहे. हे पहा, खूप घट्ट नाही आणि खूप नरमसुद्धा नाही. हे पहा, अशा प्रकारे हे मळून घेतलेलं आहे. आणि हे आता आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. तर अर्धा तास झालेला आहे. हे पहा, छान असं पीठ मुरलेलं सुद्धा आहे. आता एकदा आपण असं मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे पातळसर लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ भुरभुरवलं तरी चालेल. तर ही पहा, पातळ अशा प्रकारे ही लाटून घेतलेली आहे. आता आपण इथे तुम्हाला काटा चमच्याने तुम्ही फोकने असे टोकेसुद्धा देऊ शकता, पण मी तसे नाही करत, किंवा मग तुम्हाला तसासुद्धा एक पापड बनवून दाखवते. आणि हे अशा प्रकारे तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता.
तर ह्या पहा अशा प्रकारे झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तर ह्या अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण तेलामध्ये सोडूया. छान अशा या क्रिस्पी कुरकुरीत अशा या सुंदर होतात. आता झालेल्या आहेत, काढून घेऊया. तर हे पहा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा या होतात. तर हे पहा आपल्या या प्रमाणामध्ये अगदी सुंदर अशा आपल्या या खारी शंकरपाळी तयार झालेली आहे आणि किती क्रिस्पी आणि कुरकुरीत होते हे तुम्ही पाहू शकता आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.